नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कृषीभेट या यूट्यूब चॅनलवरती. बघा शेतकरी मित्रांनो, आज बावीस मे दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे हळदीचे बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळामध्ये जरूर शेअर करा. चला तर प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. पहा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोलीत एकूण आवक आली आहे एक हजार आठशे दहा क्विंटल. कमीत कमी दर भेटला आहे अकरा हजार शंभर रुपये, जास्तीचा दर भेटला आहे तेरा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर राहिला आहे बारा हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती आहे वाशिम अलसिंग. येथे एकूण आवक आली हळदीची चारशे दहा क्विंटल, सरासरी भाव भेटला आहे बारा हजार पाचशे रुपये, कमीत कमीचा दर भेटला आहे दहा हजार पाचशे, सर्वाधिक दर भेटला आहे वीस हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई. मुंबईत एकूण आवक आली आहे वीस क्विंटल, कमीत कमी दर भेटला आहे एकोणीस हजार रुपये, जास्तीचा दर भेटला आहे पंचवीस हजार रुपये, सर्वसाधारण दर राहिला आहे बावीस हजार. पुढील बाजार समिती आहे बसमत. बसमतमध्ये एकूण आवक आली एक हजार ब्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर भेटला आहे अकरा हजार चारशे, जास्तीचा दर भेटला आहे चौदा हजार तीनशे, तर सर्वसाधारण दर राहिला आहे बारा हजार आठशे पन्नास. पुढील बाजार समिती आहे सांगलीत. सांगलीत एकूण आवक आली एक हजार आठशे पंचवीस, कमीत कमी दर भेटला आहे अकरा हजार नऊशे, सर्वसाधारण दर राहिला आहे तेरा हजार पाचशे, तर जास्तीत जास्तचा दर भेटला आहे सतरा हजार.